जे झेंड्याला आमदार केला पाहिजे.
विजय शिवतारे, संजय
त्यांचं काय घेणं नाही आम्हाला दादा.
हा.
आम्ही ज्याचं तुम्ही सांगितलं तेवढंच आम्हाला, बाकीचं काय करायचं उत्तर देऊ तुम्ही.
अण्णा झेंडे.
बरं, का बरं?
शंभर टक्के त्यांनी आपलं काम करणार ते शंभर टक्के आपल्याला एवढं माहिती आहे.
हा.
संजय जगताप.
का असं का वाटतं?
काम आहे त्यांची.
नमस्कार, MH माझामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पुरंदर तालुक्यामध्ये फिरत असताना, पुरंदर तालुक्यातील मतदारांची मतं जाणून घेत असताना आपण आत्ता आलो आहोत ते बोपगाव गावामध्ये. पुरंदरचं प्रसिद्ध गाव, अं, ज्या ठिकाणी मंदिराचाही मोठा अं, अं, प्रसिद्धी आहे, अशा बोपगाव गावामध्ये आपण आलेलो आहोत. या गावातील लोकांची मतं आपण जाणून घेणार आहोत. बोपगावमध्ये आपण एंट्री करतोय. चला तर मग आपण अं, बोपगावमधील लोकांची मतं जाणून घेऊया. आपण अं, बोपगावमध्ये आलेलो आहोत आणि बोपगावमधले काही मंडळी आहेत. काय दादा, सध्या इलेक्शन लागले विधानसभेचं, तीन उमेदवार आहेत, संभाजी झेंडे, विजय शिवतारे आणि संजय जगताप. कोण आमदार होईल तालुक्याचा?
ते जे झेंड्याला आमदार केला पाहिजे.
का बरं असं का?
का मग विकास झाला पाहिजे ना थोडा, एक एक वर्ष प्रत्येकाला पाच वर्ष दिला पाहिजे ना चान्स.
हा.
तालुक्यातला माणूस आहे, कुठेतरी सुधारणा असेल तर ती सुधारणा झाली पाहिजे ना.
सुधारणा झाली पाहिजे.
हा, मग आता प्रत्येकाला सारखंच मी सरपंच म्हणून चालेल का दादा?
बरं बरं. हा.
बदल झाला पाहिजे का नको?
हम्म.
एवढंच म्हणणं संपलं आपलं, काय दुसरं नाही बाबा.
हा. दुसरे दोन उमेदवार आहेत, विजय शिवतारे, संजय जगताप.
त्यांचं काय घेणं नाही आम्हाला दादा.
हा.
आम्ही ज्याचं तुम्ही सांगितलं तेवढंच आम्हाला, बाकीच्याचं काय करायचं उत्तर देऊ उतरून.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्याला जे दिसतंय ते सांगायचं.
हा.
आपलं मत त्या झेंड्याला द्यायचं, एवढं आपलं बहुमत.
हा.
चांगला माणूस असेल त्याला निवडून द्यायचा.
हा.
त्यांना देऊन ह्याला दिला त्याला दिला, ह्यांची गेली सगळी, काही केलं नाही.
हम्म. हा.
का पाणी नाही ना काय असं काय आले डोंबाला आले का? एवढंच आपलं म्हणणं, दुसरं काय दादा.
दादा दादा काय काय सांगाल, कोण होईल पुरंदरचा आमदार?
नाही नाही, मला मुलाखत द्यायचीच नाही हो.
का बरं असं का?
नाही, मुलाखत द्यायचीच नाही.
बरं, गावात आपला तालुका पुरंदर तालुका आहे.
हा
पुरंदर तालुक्यात विकासाचे भरपूर मुद्दे आहेत.
हा
पुरंदर तालुक्यात विकास कशा पद्धतीने झाला पाहिजे?
नाही, ते कशा पद्धतीने झालं ते त्याला
कुठली कामं कुठली झाली पाहिजे?
नाही, कामं होणारी नाहीत होऊ शकत.
कुठलीच होऊ शकत नाही. गुंजवणीचं पाणी आहे, विमानतळ आहे.
तर पाणी तिकडे जाणार, ते आम्हाला नाही पाणी.
हा. तुम्हाला कोणती पाणी योजना आहे?
हा, आम्हाला रा आमचं धरणच बंद येते, होऊ शकत नाही तर काय
गराडे गराडे तो सांगा.
बर, पण विकास विकास झाला पाहिजे की नाही?
गराड्या धरणाचं पाणी येते काही लोक. विकास झाला पाहिजे, करणारी करत्याला आता आल्यावर आपल्याला काय त्याचं मोठं बहुमत नाही.
पण मतदार म्हणून तुमची काहीतरी अपेक्षा असेल की?
काय नाही अपेक्षा आपली. कसं आहे, गरिबांना फार कोड कोड्यात कोडं पडलेलं आहे, त्याच्यापेक्षा आपल्याला ह्याच्यात दुमत घ्यायचं नाही.
हा हा
काय लोक विचारतात कोणाला मतदान, तुला तर तुला, तुला तर तुला, तुला तर तुला, काय आपल्याला काय घेणं देणं नाही.
हा हा हा
राजकारण आम्हाला करायचंच नाही, आम्ही गुप्त आहोत, बस संपला विषय.
हा हा संपला विषय. पण मतदान वीस तारखेला नक्की करा.
हा, वीस तारखेला मतदान होणार.
हा हा बरोबर बरोबर.
मतदान करून काय करायचे, कुठेतरी मान मोकळं.
आपल्यासोबत अजूनही काही मंडळी आहेत. दादा, काय सांगाल, पुरंदरचं इलेक्शन लागलंय, पुरंदरचं इलेक्शन वीस तारखेला आहे, कोण पुरंदरचा आमदार होईल असं वाटतं?
आता तिरंगी लढत आहे ना, तिन्ही तुल्यबळाचे, तिन्ही तिन्ही जोराचे आहेत.
तिरंगी लढत. कोण पुरंदरचा चांगला विकास करेल असं वाटतं?
आता काय, आता चालू चाल ते चालूच आहे.
हा
काय प्रत्येक निवडणूक आली तरी ते चालूच आहे.
हम्म, हम्म.
आता नवीन चेहरा आहे समजा एक आता आला,
हम्म.
आता अपेक्षा आहेत तशा.
हम्म, हम्म.
आता लोकांचा आता कसं आहे, नवीन सदनाचे आपले ते हे संभाजी झेंडे आहेत नवीन.
कोण नवीन चेहरा कोण? हम्म, हम्म, हम्म.
नवीनला संधी मिळाली त्याचं योग्यच आहे, पण काय होतं तसं मग शेवटी मग प- शेवट काय पर्याय बनतो, ज्या जागेवर आपण आहे त्या जागेवर ठीक आहे.
हम्म. चालू हा हा
जिथं आपलं मत असतं त्या ठिकाणीच योग्य आहे. भले काही गणित
गावात काय काय विकास झालाय सर?
गावचा नका विचारू, गावचा बिनविरोध आहे, बिनविरोध आहे, ते बिनविरोध आहे, त्यामुळे चालूच असतं ते.
विकास गावच्या दृष्टीने अजून काय विकास व्हायला?
केलं तर काय प्रत्येकाचे वेगवेगळे विषय असतात. आता आमच्यासाठी आमच्यासाठी एक आता सभागृह आहे. मागतोय आम्ही, पण आता अजून बघू मिळेल तेव्हा आमच्या विकलांग लोकांसाठी मिळालं तर ठीकच आहे, नाही मिळालं तरी परत मागत राहायचं, मिळालं तर मिळालं, असं चालू आहे. बाकी किरकोळ किरकोळ चालूच असतं, असं काय ठोस असं नाही, पण किरकोळ चालूच आहे.
आपण अजूनही बोपगावमधील काही मंडळींची मतं जाणून घेणार आहोत. आपण गावात एंट्री करतोय, तोपर्यंत आमच्या सोबत राहा. सध्या तालुक्यात इलेक्शन चालू आहे, विधानसभेचं इलेक्शन. काय तालुक्याचा आमदार कोण होईल असं वाटतं?
नाही सांगता येत आम्हाला.
नाही सांगता येत. लाडक्या बहिणीचे पैसे येतात का?
नाही.
नाही येत का बरं? का नाही? का वय वय जास्त.
मला नाही भेटत. वय जास्त लागले म्हणून मला भेटत नाही, बाकीच्यांना भेटते.
चांगली आहे का लाडकी बहीण योजना? चांगली आहे का?
हो, चांगली आहे की.
चांगली आहे. बाकीच्या महिलांना पैसे तुम्हाला येतात का पैसे?
ज्यांना मिळते.
हो, येतात की.
येतात ना?
हो, येतात.
बरं बरं बरं. तालुक्यात इलेक्शन चालू आहे, काय कोण होईल आमदार असं वाटतं?
आम्ही इकडे लक्ष देत नाही म्हटलं, आम्हाला काय सांगताच येत नाही. आम्ही शेतकरी म्हटलं.
आता शेतकरी आम्ही, आम्हाला काय उठसूट शेतात जावं लागतं ना, त्याच्यामुळे आम्हाला.
बरं बरं. ते दोन हजार रुपये येतात का मग ते शेतकऱ्यांना मिळतात ते?
आता पहिल्यांदा झाले तर आम्ही तर बघितलं नाही, आता झाले फक्त. ते पण अं, चौकशी करायला गेलो तर ते म्हटलं आता हे बंद झाले, नंतर बघू, आता हे इलेक्शन झाल्यावर नंतर बघू.
आत्ता चालू. हा, इलेक्शन.
चालतंय, हो.
तालुक्याचा आमदार कोण होईल असं वाटतं तुम्हाला? तीन उमेदवार आहेत, संजय जगताप, संभाजी झेंडे आणि विजय शिवतारे.
ते नाही सांगता येत आम्हाला.
नाही सांगता येत, पण तालुक्याचा विकास झाला पाहिजे, तुमचा फायदा झाला पाहिजे.
हो, झालं. हा, बरोबर आहे.
दादा काय सांगाल, कोण कोण होईल तालुक्याचा आमदार?
आमदार अं, हे होते ना अण्णा अण्णा झेंडे.
तीन उमेदवार आहेत. बरं, का बर का बर?
झेंडेच होणार शंभर टक्के.
हम्म.
त्यांनी आपलं काम अं, करणार ते शंभर टक्के, आपल्याला एवढं माहिती आहे.
हा, कामं चांगली होते.
हा,
बाकीचे दोनही उमेदवार आहेत.
ते पण येते, पण काय थोड्याशा अजून हलक्या मताने येते, पण हे शंभर टक्के निकाल लागणार ह्यांचा.
हम्म. बर बरोबर. हम्म.
चालतं एवढं.
बरं. काय काय वाटतं दादा, कोण होईल तालुक्याचा आमदार?
संजय जगताप.
म्हणजे का असं का वाटतं?
कामं आहेत त्यांची, सर्व काय आहे आणि अं, सगळे सर्वत्र ते चालले जातात सध्या.
काम बरं. तालुक्यात किंवा गावात अ, काही अ, साहेबांच्या माध्यमातून, संजय जगतापांच्या माध्यमातून काही कामं झाली?
झाले ना, भरपूर झालेत. आणि अं, ज्यावेळेस मी होतो समजा इथं बी जे पीत होतो त्यावेळेसही अं, भरपूर मला कामं भेटलेले आहेत.
हम्म. हम्म.
आणि शंभर टक्के म्हणतो त्यांनी भले किती जणांनी किती अं, पक्ष फोडले किंवा काही केले, पण प- शेवट निकाल हा लोक विसरणार नाही.
हम्म.
लाडकी बहीण आणली, लाडका भाऊ नाही आणला, अ?
हम्म.
लाडक्या भावाला काय नाही भेटलं. पण बहुतेक ही अं, महाविकास आघाडी बहुतेक बऱ्या प्रकारे चांगली चालणार नाही आणि चांगल्या प्रकारे मतदान त्यांना होणार आहे. अख्ख्या फक्त पुरंदर तालुक्यात नाही, अख्ख्या महाराष्ट्रात त्यांना चांगल्या प्रकारे
हम्म. चांगल्या प्रकारे.
मतदान भेटणार आहे.
काय वाटतं तुम्हाला, पुरंदरचा आमदार कोणाच्या रूपाने बघायचा आहे?
पुरंदरचा आमदार संजय जगताप साहेब.
बरं, का असं का वाटतं तुम्हाला?
आणि त्यांची कामं बरीच आहे तिथं पहिल्यापासून.
कामं चांगली आहेत. काय काय कामं केली आहेत गावामध्ये?
हो, कामं आता बघा, हे रस्ते जे दिसत आहेत ना सगळे, हे एवढ्या पाच वर्षातच झालेले आहेत.
हम्म.
त्याच्या आधी जे पण आमदार झाले काही कामं झालेले नाहीत त्यावेळेस. नाही, विजय शिवतारे चांगली व्यक्ती आहे, पण कसं आहे, गेल्या पाच वर्षात त्यांचा जनसंपर्क फार तुटला आहे, त्यामुळं नाही एवढं काय त्यांचं वाटत हे. आणि दुसरे उमेदवार म्हणजे संभाजी साहेब झेंडे व्यक्ती म्हणून फार चांगले आहेत, पण ते अजून नौखे आहेत या मतदारसंघात, तसे रुळलेले नाहीत, त्यामुळं.
तालुक्याचा अजून काय विकास व्हावा असं वाटतो? काही योजना, काही प्रकल्प आले पाहिजे तालुक्यात?
नाही, पाण्याचा म- मोठा प्रश्न हो ह्या भागाचा. पाण्याचा प्रश्न सुटला तर बहुतेक कामं झाले असं म्हणायला हरकत नाही. बाकीचे रस्ते वगैरे तर सगळेच चांगले आहेत, ही बाकीची कामं चांगली आहेत, फक्त पाण्याचा प्रश्न अवघड आहे. उन्हाळ्यात अजून सुद्धा आमच्याकडे प्यायला पाणी नसतं.
आपण बोपगाव या गावातील लोकांच्या मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. अनेक संमिश्र प्रतिक्रिया या बोपगावमधून आल्या आहेत. विजय शिवतारे, संजय जगताप अ, आणि संभाजी झेंडे यांच्याबद्दलच्या अनेक प्रतिक्रिया, यांच्याबद्दलचे दावे प्रतिदावे किंवा विकासाच्या दृष्टीनं कोण नक्की काम करू शकतं याच्या आपण ग्रामस्थांकडून प्रतिक्रिया जाणून घेतल्या. आपण अशाच पुरंदर तालुक्यातील सगळ्याच गावांमधल्या मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. चला तर मग आमच्या सोबत राहा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.